करता आपल्याला लिंबाच्या काडीनं दात घासणं चांगलं वाटत नाही, पण त्या लिंबाच्या काडीमध्ये जे काही अर्क आहेत तर तिकडे पण लक्ष राहू द्या, डोळे तिकडे बघा, डोळ्याने तिकडे बघा, कानाने इकडे ऐका. हा, बस बस, दोन तीन पेशंट झाले, ओके. हा, पण हा
ते काय टाकलं तर ते काय टाकलं?
हळदी.
श्री हल्दी, हा हळदीचं जे केमिकल रिएक्शन होतं ना ते आपल्याला ते दाखवले.
हळद. अच्छा.
तसंच ठेवा, असंच ठेवा, हात मी सांगतो त्यांना नंतर.
हळद, हळदीचा गुणधर्म असा आहे की तो कलर
हा, आता
चेंज करतो,
बदलत नाही, बदलत नाही.
ह्याच्यामध्ये काय आहे साहेब, हे जे कोलगेट आहे ह्याच्यामध्ये एक गव्हर्नमेंटचा नॉर्म आहे, गव्हर्नमेंटचा रूलच आहे किंवा म्हणणंच आहे की ह्याच्यामध्ये फ्लोराईड नावाचा घटक आहे. आता ह्याच्यामध्ये काय टाकले जातं हे मी इथं नाही सांगू शकत, परंतु ह्याच्यामध्ये जे टाकले जातं हे मानवी शरीरासाठी अपायकारक आहे.
अपायकारक आहे,
आता याच्यावरती लिहिलेलं आहे सहा वर्षापर्यंतच्या मुलाला देऊ नये.
देऊ नये.
म्हणजे काय, कंपनीनं काय केलं, कायद्यातून मोकळे झाले.
मोकळे झाले ते.
पण आज आपल्या घरामध्ये लहान लहान पोरं घासतात कमी आणि घासतात कमी आणि
सगळे सगळे हो, तेच घासतात, बरोबर.
हातात घ्या.
खातात जास्त.
खाता जास्त, बरोबर.
खातात जास्त. आज प्रत्येकाच्या घरामध्ये ही अवस्था आहे. पण ह्याच्यामध्ये जे फ्लोराईडचं प्रमाण आहे ना हे कॅन्सर सारख्या आजाराला आमंत्रण देतं, बरोबर आहे मॅडम? हे जे फ्लोराईड आहे, फ्लोराईडचं जर प्रमाण आपल्या शरीरामध्ये जास्त झालं, कॅन्सर सारखे आजार येतील की नाही येतील? आणि आपली जी डेंटल पेस्ट आहे, आपली जी ही डेंटल क्रीम आहे, ह्याच्यामध्ये सत्तावीस प्रकारच्या जडीबुटी. आज जर आपण अमेझॉनला बघितलं, फ्लिपकार्टला बघितलं, लिंबाची काडी किती रुपयाला विकते? त्रेचाळीस रुपयाला एक लिंबाची काडी. किती रुपयाला?
त्रेचाळीस.
त्रेचाळीस.
हम्म.
त्रेचाळीस रुपयाला एक लिंबाची काडी. आणि आज लोक ते घेऊन वापरतायत, आपल्याला लाज वाटते. पण त्याच लिंबाच्या काडीचा, त्याच लिंबोळीचा, ह्या अशा सत्तावीस प्रकारच्या जडीबुटींचं एक कॉन्सन्ट्रेशन करून कंपनीनं काय केलेलं, आपल्या आरोग्य अभियानानं एक डेंटल क्रीम बनवलेली, ज्याच्यामध्ये असे काही घटक आहेत, हे दातांचे, हिरड्याचे, तोंड येण्याचे प्रॉब्लेम किंवा तोंडाची दुर्गंधी, हे सगळे प्रॉब्लेम क्लिअर करते. याही पलीकडं कुठं पोळलं असेल, भाजलं असेल, ते पण प्रॉब्लेम क्लिअर करते आपली ही डेंटल क्रीम. आता ह्याच्यामध्ये केमिकल नावाचा अजिबात घटक नाही. ह्याच्यावरती कुठेच असं लिहिलेलं नाही की सहा वर्षापर्यंतच्या मुलाला देऊ नका, अजिबात लिहिलेलं नाही. सहा महिन्याच्या मुलाला पण देऊ नका. उलट हे जर खाल्लं तर जंताची ट्रीटमेंट करायची कसलीच आवश्यकता पडत नाही.
हम्म, हम्म.
एवढं आपलं हे खतरनाक. आता ह्या डेंटल क्रीम मुळे काय होतं आपण बघतोय, अशा हात करा मॅडमच्या ह्या हातावरती आपण आपलं I M सीचं डेंटल क्रीम घेतलेलं आहे आणि पलीकडे हे आहे मार्केटमधलं कोलगेट स्ट्रॉंग दातो का सफाया.
असं करा.
हा, आता त्याच्यावरती आपण श्री हल्दी टाकलेले आहे. आपली जी श्री हल्दी आहे ही देखील पूर्णपणे ऑर्गेनिक. आता हळदीचा एक गुणधर्म आहे, ज्यावेळेस हे केमिकल सोबत ह्याचा हे होतो, कनेक्शन होतं, म्हणजे केमिकल सोबत ज्यावेळेस हे एक होतं त्याचा कलर बदलतो.
बरं.
आता केमिकल जर आपण ह्याला ऍड केलं, केमिकलचा कलर कसला होणार आहे?
लाल.
लालसर होतो. आणि आपल्या डेंटल पेस्ट मध्ये कसलंच केमिकल नसल्यामुळे त्याचा कलर जशाच्या तसंच राहणार.
राहतो.
आता मॅडम तुम्ही तुमच्या दोन्ही हाताच्या वेगवेगळ्या बोटाने ते हातावरती मिक्सिंग करा.
बदले झाला वाटतं ना? हा, बदले झाला वाटतं ना?
हे आहे कोलगेट, कोलगेटचं ते सध्या मिक्सिंग करतायत.
हां, तर
हा, ते मिक्स झाल्यामुळे आता ते केमिकलचं रिएक्शन झालं, त्याचा कलर पूर्णपणे काय झाला?
बदले झाला.
लालसर झाला. आणि ते दुसऱ्या बोटाने हे करा. आता इकडच्या हातावरती आपण बघतोय I M सीचं डेंटल पेस्ट आहे आणि त्याच्यामध्ये आपली ही श्री हल्दी टाकलेली ऑर्गेनिक, त्याचा कलर पिवळ्याला पिवळाच राहतो.
हम्म.
मग ह्याच्यावरून हे सिद्ध होतं की आपल्या ह्या डेंटल पेस्टमध्ये, डेंटल क्रीम मध्ये कसल्याही प्रकारचं केमिकल, मला सांगा आपले पैसे चाललेले आहेत कोलगेटला पण, बरोबर?
नाही. हम्म.
पैसे घालून आजार विकत घ्यायचे का हे पैसे घालून असलेले आजार नाहीसे करायचे?
करायचे.
ह्याचा ऑलरेडी रिझल्ट तर तुम्ही बघितलेलाच आहे, तुम्ही घेतलेलाच आहे.
हे मला आहे.
I think इथे जे सगळेजण बसलेले ते सगळ्यांनी हे वापरलेलंच आहे. पण आपल्याला हे हळूहळू काय करायचंय?
वाढवायचं आहे.
आता मी मॅडमला मुद्दाम, ते पहिल्यांदा झाले, त्यांना मुद्दाम स्टेजवर काय घेतलं, समोर काय घेतलं, त्यांना पण एक कॉन्फिडन्स यायला पाहिजे की मी पण हे सहज लोकांना दाखवू शकते.
दाखवू शकता.
आणि हे दाखवणं काय अवघड आहे का मॅडम? काही नाही. थोडंसं कोलगेट घ्यायचंय, एक थेंब त्या श्री हल्दीचा घ्यायचाय, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि उलट हे जे कोलगेट आहे ह्याचे थोडेसे जर आपण फायदे जर समजून घेतले, हे दातांवरचा एक लेअर हळूहळू काढून टाकतं, आपले दात हळूहळू पिवळसर करतं.
हम्म.
त्याच्याही पलीकडे वारंवार तोंड येण्याचे प्रॉब्लेम, तोंडाची दुर्गंधी, हे सगळे प्रॉब्लेम हळूहळू चालू करतात. पण आपण काय टीव्ही वरती जाहिरात बघितली की हेच चांगलं, पण ऍक्च्युली जर हे जर आपण डब्ल्यू एच ओ सर्टिफाईड असलेलं जागतिक आरोग्य
घेतो.